येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या नियोजनासाठी सोलापूर काँग्रेस पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे.
देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तयारी संदर्भात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतन नरोटे यांनी मिशन सोलापूर महानगरपालिका निवडणूक समिती सदस्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी संघटनात्मक बांधणी, जनसंपर्क, प्रभाग रचना, भाजप महायुती सरकारचे अपयश आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे याबाबत समिती सदस्यांनी आपले विचार व्यक्त केले. सोलापूर शहर काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी सुशील बंदपट्टे, उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसच्या अध्यक्षपदी भारत जाधव यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे मार्गदर्शन करताना म्हणाले की, भाजपाला सत्तेचे विकेंद्रीकरण आवडत नाही, म्हणून ते राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या विरोधात आहेत. पण सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी महानगरपालिकेवर तिरंगा फडकवण्यासाठी बैठका, बूथ वार्डनिहाय यंत्रणा, प्रभागनिहाय नियोजन आणि थेट लोकांपर्यंत पोहोचण्यावर भर द्यावा, असे मत त्यांनी व्यक्त केले.